बघा काय बातमी आहे. जानेवारी वेतन देयकाबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर आले, ती म्हणजे जर संच मान्यताबाबत अंतिम मुदत जाहीर झाली आहे. सदर मुदतीच्या आत जर प्रक्रिया पूर्ण न केल्यास कर्मचाऱ्यांचे वेतन रोखण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामध्ये सदर प्रक्रिया दिनांक 15 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. संच मान्यताबाबत शालेय शिक्षण विभागाच्या 15 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार 14 ऑक्टोबर 2025 रोजी सुधारित सूचना देण्यात आल्या आहेत. यानुसार युडायस नोंद वरील विद्यार्थी संख्या ग्राह्य धरली जाणार आहे. तसेच आधार वैध असणाऱ्या विद्यार्थ्यांचीच अंतिम संच मान्यतेत अंतिम. तर बघा काय बातमी आहे. जानेवारी वेतन देयकबाबत आताची मोठी अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे जर संच मान्यताबाबत अंतिम मुदत जाहीर झाली आहे. सदर मुदतीच्या आत जर प्रक्रिया पूर्ण न केल्यास कर्मचाऱ्यांचे वेतन रोखण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये सदर प्रक्रिया ही दिनांक 15 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. संच मान्यताबाबत शालेय शिक्षण विभागाच्या 15 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार 14 ऑक्टोबर 2025 रोजी सुधारित सूचना देण्यात आल्या आहेत. यानुसार युडायस नोंदवरील विद्यार्थी संख्या ग्राह्य धरली जाणार आहे. तसेच आधार वैध असणाऱ्या विद्यार्थ्यांचीच अंतिम संच संख्येत मोजण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आधार वैध असणाऱ्या विद्यार्थी संख्या ग्राह्य धरूनच सन 2025-26 करिता संच मान्यता लॉग इनवर माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये संच मान्यता असणाऱ्या शाळांनी त्रुटी दूर करून तातडीने संच मान्यता पूर्ण करण्याचे सूचना देण्यात आल्या. अंतिम मुदत 15 जानेवारी. सदर त्रुटीचे विनाकारण दिनांक 15 जानेवारी 2026पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. अन्यथा संच मान्यता पूर्ण न केल्यास शाळांचे वेतन थांबवण्याचा इशारा देण्यात आला आहे. शाळांनी तांत्रिक त्रुटी दूर करून डिजिटल स्वाक्षरीसह प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.